हॅलो नमस्कार सर नमस्कार सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि बऱ्याच भागात चांगला तर काही भागात मुसळधार पाऊस स्वरूपाचा झालेला आहे तर सर आता बरेच आज पण पंधरा ऑगस्ट आहे ना आज पण खूप ठिकाणी चालू राहील जोराचा हो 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 सर आजपासून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे समजा सगळीकडे पूर्व विदर्भ जवळपास वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ हां आता वाशिम हिंगोली वाशिम हिंगोली नांदेड नांदेडला तर रात्रीच खूप झाला हो हो हो, नांदेड परभणी लातूर धाराशिव हो। बीड हो। जालना संभाजीनगर जळगाव हो। त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर आणि अहिले नगर सुद्धा खूप पडला रात्री हो त्याच्यानंतर आता आज रात्री झाला नंदुरबार धुळे तिकडे आहे पडणारे सर समजा आता शेतकऱ्यांना मग फवारणीसाठी योग्य वेळ कधी मिळेल समजा सध्या शेतकऱ्यांना वीस तारखे कसलाच वेळ भेटणार नाही वीस तारखेपर्यंत एकवीसला पाऊस आहे बावीसला ला सूर्यदर्शन होईल हो का मात्र आता हे दोन तीन दिवस जे पाऊस पडला ते मध्यम स्वरूपाचा होता आता इथून आजपासून जोरदार पाऊस जोरदार पुन्हा पुन्हा रात्री जर खूप पडेल पुन्हा परत हो का दुपारून येईल परत शेतकऱ्यांना आता सध्या मी म्हटलं होतं ना चौदा तारखेच्या काम करून घ्या चौदा तारखेला पाऊस सुरू आहे विदर्भात सुरू झाला हो आता मी इकडे होतो आहे चंद्रपूरकडे चंद्रपूरला तर खूप पाऊस झाला मुसळधार सध्या हो बरोबर आहे चंद्रपूरला माझा मित्र आहे त्यांनी सांगितलं चांगला पाऊस चालू आहे म्हणून हा तर ते पाऊस तस पुढे इकडे येणार आहे पुन्हा म्हणजे वाशिमकड हिंगोली खर यवतमाळ यवतमाळकड इकडं अकोला अमरावती तसं ते पाऊस मराठवाड्याकड म्हणजे हे चालूच राहणार वीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे हे पंधरा सोळा सतरा तीन दिवस जोरदार आहे आणि त्याच्यानंतर आठ एकोणीस वीस एकवीस पुन्हा एकदा जोरदार आहे हो का शेतकऱ्याला म्हणणं की एकवीस बावीस ते चोवीस पर्यंत थोडी पर उघड भेटल हा। चार दिवस तितक्यात कामं करून घ्या पाच सव्वीसच्या नंतर पुन्हा पाऊस येईल तुम्ही मागच्या रेकॉर्डिंग मध्ये सुद्धा सांगितलं होतं की शेवटच्या आठवड्यात वातावरण बदलणार हो आधी सांगितलं होतं ना हे पाऊस किती दिवसापासून तुम्हाला म्हणतो की हो हे आपण मागच्या महिन्यात मी सांगितलं होतं सत्तावीस तारखेला माझी आठवण एक महिन्या अगोदर सांगितलं होतं पाऊस येणार मी हो हो बरोबर आहे तर सर आता हे जे सव्वीस तारखेपासून जे चोवीस तारखेपासून जे पाऊस पडणार आहे तर ते कोणत्या स्वरूपाचं राहणार समजा ते पण जोरातच पडणार आहे ते जोरातलीच पडणार आहे समजा मग शेतकऱ्यांना फक्त चार दिवस मिळणार समजा कामासाठी एकवीस बावीस तेवीस भेटेल तसे शेतकऱ्यांना काम करून घ्या समजा आता शेतकऱ्यांना तुम्ही सांगितलं प्रमाणे मागील समून काम केलेल्या परंतु काही शेतकऱ्यांच्या फवारण्या सुद्धा राहिलेल्या आहेत त्यांनी फवारणी वगैरे करून घ्यायला पाहिजे वेळेत आणि सर पुढच्या महिन्यात काय कंडिशन राहणार समजा पुढच्या महिन्यात पण दोन मोठे पाऊस पडणार हो का तर मग त्याच्या तारखा कोण कोणत्या राहणार सांगितल्या होत्या तुम्हाला हो सांगितल्या होत्या परंतु कसं आहे माहितीये का आता जे नवीन शेतकरी येते त्यांना ऐकायला मिळते नवीन रेकॉर्डिंग मध्ये पुढच्या महिन्यात बारा तेरा चौदा पंधरा सप्टेंबर महिन्यात बारा तेरा चौदा चौदा पंधरा हां पंधरा समजा या तारखेला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आणि चांगलं वातावरण तयार होणार हो आणि त्यानंतर सर

हो का जायकवाडीचं सोडलं वाटते मागच्या वेळेस सोडलं होता नंतर बी सोडलं सोडलं आता हा सोडलं येलद हो का अपडेट सांगतो तुम्हाला उद्या बरं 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 ओके भरतील मागच्या वेळेस म्हटलं तर तळे भरतील धरणं भरतील सांगितले नाव सुद्धा सांगितले ते आता जे शेतकरी नवीन आले त्यांनी मागची रिकॉर्डिंग बघितली तरी चालेल आपल्या युट्यूबवरती हो कारण की तुम्ही जे शेतकऱ्यांना अपडेट देता ते शंभर टक्के खरी देता आणि एकदम पुढची सुद्धा देता हो ना त्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होतो तुमच्या अंदाजा माध्यमातून हो ना हां तर शेतकऱ्यांनी हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला पाहिजे आणि सरांची इंस्टाग्राम आय डी सुद्धा आहे आणि युट्यूब चॅनल सुद्धा आहे तर सर तुमच्या इंस्टाग्राम आयडीचं सा नेम सांगा आणि तुमचं चॅनल सुद्धा असं इंग्रजीतून पीएन जे डक आणि पंचेचाळीस एकोणतीस हो लागूनच आहे हां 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 तर सर्व शेतकऱ्यांमध्ये सर्व शेतकऱ्यांनी जाऊन सरांच्या इन्स्टाग्राम ला फॉलो करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा तो तोपर्यंत तो तो धन्यवाद सर